नाल्यावरील पुलाची उंची लहान असल्यामुळे जाणे येणे बंद. आंजीमोठी येथे पवनूर नरसाई माता मंदिर जवळील छोटा पूल असल्यामुळे व आंजीमोठी येथे पवनूर रस्ता रोहणा मार्ग आर्वी येथील जय नरसाई माता मंदिर येथील रपटा म्हणजे लहान पूल याच मार्गावर परिसरातील पावन जागृत तीर्थस्थळ माता नरसाई मंदिर असून व त्याही समोर खूप मोठी गावे आहेत. सर्व लोकांची बाजारपेठ ही आंजीमोठी आहे. त्यामुळे या रस्त्यावर सकाळपासून ते रात्रीपर्यंत खूप मोठी वर्दळ पाहायला मिळते. आई नरसाई माता मंदिरमध्ये पण खूप भाविक भक्त येत असल्यामुळे आणि त्या परिसरातील शेतकरी, नागरिक तथा शाळकरी मुले यांचे आवागमन चालू असते. परंतु नेहमीच पावसाळी दिवसामध्ये या नाल्याला थोडा जरी पाऊस पडला तर पूर येतो आणि यामुळे या सर्व लोकांना पुराच्या पाण्यामधून एकतर जीवघेणा प्रवास करावा लागतो किंवा मग तिकडंच अडकून बसावं लागतं. याकरिता या नाल्यावरील छोटा पूल म्हणजे रपट्याची उंची वाढवून देण्याची विनंती गावकऱ्यांनी खासदार व आमदार यांना भरगच्च मताने निवडून दिले आहे. तरी त्यांनी या प्रश्नाकडे गांभीर्याने लक्ष द्यावे व पुलाची उंची वाढवून मार्ग मोकळा करून द्यावा, असे मत गावकरी नितीन भोयर, शेतकरी योद्धा अमोल ठाकरे, अतुल थेमरे, सुमित कोंडलकर, सचिन कोंडलकर, प्रशांत आटे यांनी केले आहे. Bureau report, Sahasik news twenty four, Wardha.